नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, मी आज तुमच्यासोबत वांगं न गॅसवर भाजता त्याचं भरीत कसं करायचं याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी जे दोन भरीतचे वांगे असतात मोठे ते घेतलेले आहे आणि त्याच्या मागचं जे आपलं देठ असतं ते मी सुरीच्या साहाय्याने काढून टाकलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे डायरेक्टली कढईमध्ये भाजण्याचे आहे वांगे. त्यामुळे आपण काय करणार आहे, त्याचं जे वरचं साल आहे ते मी अशा प्रकारे जे बटाटे काढायचं पिलर असतं साल काढण्याचं, त्या पिलरच्या साहाय्याने आपण वांग्याचं पण साल असं काढून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता एकदम पातळ असं वांग्याचं साल निघाल, त्याला जास्त काही लटकलेलं नाही आहे, एकदम पातळ त्याच्यावरचं लेअर आहे ते निघून आलेले आहे त्या पिलरने. त्याच्यामुळे मी दोन्ही वांगे जे आहेत ते साळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, ते दोन्ही वांगे जे साळून झाल्यानंतर त्याच्या अशा फोडी करायच्या आहे, जास्त मोठं नाही जास्त बारीक नाही, एकदम मीडियम साईजमध्ये. आता याचा फायदा काय होतो की आपण जर फोडी करून घेतला त्याच्यामध्ये जास्त बी असेल तर तुम्हाला नसेल आवडत बी, तुम्ही बीसुद्धा त्याच्यातून काढून टाकू शकता सुरीच्या साहाय्याने. त्याच्यानंतर मी कढईला तेल लावलं आहे आणि त्या पळीच्या साहाय्याने सर्व कढईला असं व्यवस्थित ते तेल पसरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले वांगीचे सर्व फोडी असे टाकलेले आहे. आता या ठिकाणी मी दोन छोटे टोमॅटो घेतले होते, त्याच्या अशा उभ्या फोडी करून तेही त्याच्यात घातलेलं आहे. तुम्ही टोमॅटो स्किप केला तरी चालेल. आता मी या ठिकाणी नेहमी टोमॅटोचं बी काढूनच यूज करत असते, त्याच्यामुळं मी बी काढूनच टोमॅटोच्या उभ्या फोडी करून घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये मी तेल आणि मीठ घातलेलं आहे, जितपत आपल्या चवीनुसार लागेल तितपत आपण मीठ घालायचं आहे आणि सर्व असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान लागतं. म्हणजे वांगं भाजायचं आपण सकाळी कधी काही गडबड असली तर आपण वांगं न भाजता असं डायरेक्टली वांग्याचं भरीत करायचं ठरवलं तरी होऊ शकतं. आपल्याला ज्यावेळेस घाई असते त्यावेळेस तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. त्यानंतर असे वाफ जाणार नाही अशा प्रकारे मी झाकण ठेवून कमीत कमी 10 मिनटं तरी आपल्याला हे व्यवस्थित वांगे शिजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे 10 मिनटाचे शिजून दिल्यानंतर झाकण काढले आहे, तर आपले वांगे जे आहे ते पूर्णपणे शिजले आहे. जे टोमॅटो आहे ते पण तर पूर्ण गळून गेलेले आहे. आणि सूर्य साहाय्याने तुम्ही चेक करून बघू शकता वांगे शेवटपर्यंत असे पूर्णपणे शिजले आहेत की नाही. मी परत थोडंसं आलटून पलटून घेतलेलं आहे आणि चेक करून घेतलं आहे की वांगे व्यवस्थित शिजले आहे की नाही. त्यानंतर मी एका बाउलमध्ये ते सर्व काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, टोमॅटोचे जे साल आहे ते वरची वर निघून येतात शिजल्यामुळं, तर ते साल तुम्ही काढून घ्यायचे आहे. वरचीवर निघता काहीच त्याला वेळ लागत नाही, एकदम पटकन इझिली ते साल निघून जातात. ते काढून घ्यायचे आहे, नाही तर ते पण असे भरीतमध्ये असं लागतात ते तोंडामध्ये, त्याच्यामध्ये ते काढून घ्यायचे. आणि पावभाजीचं जे मॅशर असतं त्याने पूर्ण जे वांगं आणि ते टोमॅटो आहे ते असे पूर्ण मॅश करून घ्यायचे आपल्या भरीतसाठी जसं लागतं त्याप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता किती इझी आहे, म्हणजे तुम्ही आपल्याला वांगं सारखं गॅसवर आलटीपलटी करायची गरज पडत नाही आणि इतकं नाही म्हणजे साल काढल्यावर इझिली पटकन शिजतं. आणि आपण ज्यावेळेस वांगं भाजा, त्या सोला, त्याचं वरचं साल काढायचं खूप वेळ जातो, त्याच्यावर तुम्ही असं भरीत केलं तर नक्की छान लागेल आणि काही नाही, एकदम सारखीच टेस्ट लागते, खूप मस्त लागतं. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीचं. त्यानंतर मी वांग्याच्या भरीतला जे लागणार आहे ते सर्व करून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि त्यानंतर लसूण, कढीपत्ता आणि थोडे शेंगदाणे घेतले आहे भाजलेले, ते पण खूप छान लागतं वांग्याच्या भरीतमध्ये. त्यानंतर मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे 2 चम्मच, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी जेव्हा पूर्ण तडतडते त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. तर कढीपत्त्याचे घालायचे आहे 4-5 पानं. त्यानंतर आपण जो कांदा चिरलेला तो घालायचा. कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे कारण कांद्याने खूप छान लागतं भरीत, त्याच्यावर कांदा घेतला आहे. त्यानंतर थोडासा तो परतून झाला त्याच्यात लसूण ठेचून घेतलेला तो घातलेला आहे आणि सर्व असं मी व्यवस्थित परतून घेत आहे. कांदा एकदम लालसर असा परतून घ्यायचा आहे. तर खूप मस्त लागते वांग्याचं भरीत, तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलेला आहे हळद, लाल तिखट आणि काळा मसाला घातलेला आहे मी याच्यामध्ये. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असेल ते घाला. त्यानंतर वरतून घातलेला आहे आपण जे पूर्ण मॅश केलेलं वांगण टोमॅटो आहे ते घातलेलं आहे आणि जे शेंगदाणे आहे भाजलेले ते घातलेले आहे. आता मी याच्यामध्ये सर्वात मेन म्हणजे मॅगी मसाला घालते, कारण मॅगी मसाल्याने खूप छान लागतं वांग्याचं भरीत. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. मला म्हणजे पर्सनली मला खूप आवडतं मॅगी मसाल्याचं जे वांग्याचं भरीत बनवते ते खूप छान लागतं आणि भातासोबतही खूप छान लागतं. सर्व मिक्स करून घेतलं आणि त्याच्यावर तुम्ही घातलेलं आहे काश्मीरी लाल मिरची, तुम्ही स्किप केली तरी चालेल, काही हरकत नाही. मी थोडीशी घातलेली आहे कलरसाठी. त्यानंतर सर्व असं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण वांगे ज्यावेळेस शिजवतो त्यावेळेस आपण मीठ घातलेलं होतं आणि त्यामुळं आपण याच्यात तुम्हाला जर हवा असेल तुम्ही कमी घातलं असेल तेव्हा तर मग थोडं आत्ता घातलं तरी चालेल. मी त्यावेळेस घातलं, आत्ता काही घातलं नाही. ज्यावेळेस फोडणी देतो कांद्यावेळेस त्यावेळेस थोडंसं घातलं तरी चालेल. आणि व्यवस्थित कोथिंबीर वगैरे टाकून मी मिक्स केलेलं आहे. तर आपलं मस्त असं चमचमीत असं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा अशा पद्धतीचं. आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त वांग्याचं भरीत खायला या. Thank you.